हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज बघू शकताय पूजेचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर आज आहे अकरा मार्च. तर आजपासून अकरा मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत जी सेवा आहे स्वामी समर्थांची, तर ती सेवा मी आजपासून सुरुवात केलेली आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू एवढाच आहे माझा त्यामागचा, की माझी सेवा बघून एक दोघांनी जरी सेवा सुरुवात केली, दोघींनी कोणी जरी असेल, जे माझे व्ह्युअर्स आहेत बघणारे, त्यांनी जरी सुरुवात केली तरी बास झालं. कारण का सेवा ही खूप प्रभावी आहे आणि स्वामी महाराजांचा प्रकट दिन येतोय एकतीस तारखेला. तर बघा इथे मी सुरुवात करते आजपासून अकरा तारखेपासून. तर मी अगोदर कळस स्थापना केलेली आहे, म्हणजे कायमचीच असती देवघरात आपल्या कळसाची स्थापना, परंतु मंगळवारी आणि गुरुवारी आपण त्यातलं पाणी वगैरे बदलतो. तर हेच मी आज करून घेतलेलं आहे, पाणी बन बदलून घेतलेलं आहे. म्हटलं मंगळवार पण होता आणि आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण म्हणजेच जी सेवा आहे तर ती सुरुवात करतोय, त्यामुळे मग कळसातलं पाणी बदलून घेतलं, कळस पानंसुद्धा बदलून घेतली. त्यात मी आंब्याची पाने ठेवलेली आहेत. तर पाच पानं आपण खाऊचीसुद्धा इथं पाच पानं ठेवतो, तर कोणी आंब्याची ठेवतात, तर म्हणजे आज जसं असेल तसं. तर हा कळस मी स्थापन करून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर पूजा वगैरे करून आपण हे जे पारायण आहे तर ते सुरुवात करायचं आहे. तर आता ह्या पारायणाचे नियम कसे आहेत, तर आपल्याला जास्त काही करायचं नाही, फक्त देवाचं स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. स्वामींना काहीही लागत नाही, फक्त नामस्मरण लागतं. आता इथे बघू शकताय मी हा ग्रंथ घेतलेला आहे, रांगोळी वगैरे काढून घेते आणि ग्रंथाचं आपण पारायण करायचं आहे. म्हणजे कसं, तर इथे काही वेगळी मांडणी जरी नाही केली तुम्ही तरी चालतं. तुम्हाला जर असेल इच्छा तर मांडणी करू शकता, मी नाही केली कारण तू कारण का एकवीस दिवस आता इथे वेगळी मांडणी करून ठेवायची, म्हणजे घरामध्ये थोडीशी छोटीशी जागा आहे, मुलं वगैरे फिरतात, दिवा वेगळा लावणं आणि म्हणजे सगळं ते त्या गोष्टी जमत नाही. तुमच्याकडं असेल अवेलेबल जागा व्यवस्थित असेल तशी, लहान मुलं नसतील तर तुम्ही तशी वेगळी मांडणी रेग्युलरली करून ठेवू शकता. परंतु मी मांडणी वगैरे काही केलेली नाही, देवघरातच फोटो वगैरे ठेवलेला आहे आणि फक्त ग्रंथाचं मी वाचन करत असते. आता याचं वाचन म्हणजे काय, दररोज आपल्याला एकवीसचे एकवीस जे आहेत तर ते अध्याय आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. आणि अकरा माळी जप, अकरा माळी नसेल तर तुम्ही तीन माळी करा, एक माळ करा, जप करा. तुम्हाला जर काहीच होत नसेल तर तुम्ही फक्त नामस्मरण करत चला. तर मी जेवढी सेवा होते तेवढीच करत असते, एवढं असं काही कंपल्सरी नाही सगळीच करावी म्हणून. तुम्ही तुमच्यानुसार तुम्हाला शक्य असेल तेवढी सेवा करायची आहे. फक्त ग्रंथाचं वाचन करायचं. आता मी तेवढंच करते. इथं मी संकल्प करून घेते, आजपासून सुरुवात करणार आहे. त्यामुळे इथं बघू शकता फुलं, अक्षदा, हळदी कुंकू हातामध्ये घेतलेला आहे मी आणि इथं संकल्प करायचा आहे आपल्याला. आता हे संकल्प वगैरे कसा करायचा याचे पण भरपूर सारे व्हिडिओज आहेत, तर तुम्ही ते सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये पाहू शकता. संकल्प करून घेतलेला आहे आणि आता मी ग्रंथ घेत घेऊन वाचन करणार आहे. तर याचे नियम वगैरे काही नाही, कांदा लसूण खायचं नाही, काही नाही. फक्त नियम एकच आहेत की नॉनव्हेज तेवढं खायचं नाही. तर त्या अगोदर मी तुपाची वाती इथं आरतीमध्ये काढून घेते, म्हणजे वाचन करून झाल्याच्यानंतर ग्रंथ आपल्याला लगेचच आरती वगैरे करायची आहे. तर बाकीच्यासुद्धा वाती ज्या आहेत तर त्या मी इथे तुपामध्ये अशा प्रकारे भिजवून ठेवते, म्हणजे आता रोजच लागणार त्यासाठी. तर हे बघू शकता अशा प्रकारच्या वाती ज्या आहेत तर त्या घरामध्ये आम्ही करूनच ठेवत असतो कायमच्याच फुलवाती आहेत त्या, आणि साध्या पण वाती असता असतात त्यामध्ये तेलाच्या आणि तुपाच्या दोन्ही प्रकारच्या. तर फुलवाती ज्या आहेत तर त्या मी तुपामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. रोज आपल्याला एकवीस ग्रंथ म्हणजे एकवीस अध्यायाचं वाचन करायचं आहे आणि हे वाचन करत असताना आपल्याला एका बैठकीत होता होईल तेवढं एका बैठकीत करायचं आहे. जर शक्य नसेल, तुमच्याकडे लहान मुलं असतील तर तुम्ही दोन बैठकीत जरी केलं तरी चालतं, चा त्या त्याबद्दल काही नाही, पण एका बैठकीत होईल तेवढं शक्य करायचं. म्हणजे सकाळी लवकर उठून केला तरी चालेल तुम्ही, तसं काही नाही. आणि याचं टायमिंग जे आहे तर ते एकच ठेवा. कधीतरी तुम्ही गावाला गेला आणि शक्यच नसेल तर एखाद्या वेळेला तुम्ही टायमिंग बदलू शकता, पण रोज असं टायमिंग बदलायचं नाही की आज दहा वाजता, उद्या अकरा वाजता, परवा सकाळी चार वाजता आणि त्याच्यानंतर असं म्हणजे रोज रोज असं टायमिंग बदलायचं नाही. इथे बघू शकता मी सगळं पारायण करून घेतले, म्हणजे एकवीस अध्याय मी कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि ते पण बाराच्या आतच. आता जर दहा वाजता जर मी इथे बसले पारायणाला तर मग मला बाराच्या आत आरती कंप्लीट झालेली पाहिजे. इथं माझी आरती झालेली आहे आज बाराच्या आतच, तर रोज बाराच्या आतच, बारा ते साडेबारा स्वामींचं भिक्षे भिक्षेची वेळ असती, तर त्यामुळं बारा ते साडेबारा आपल्याला वाचन करायचं नाही, त्यावेळेत थांबवायचं. जेवढे अध्याय होतील तेवढे कंप्लीट करायचे आहेत आणि तेवढा वेळ थांबवायचा आहे. तर माझं पारायण झालेलं आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर कोणाला इच्छा असेल तर तुम्ही सुरुवात करू शकताय. तुम्हाला आज व्हिडिओ येऊ, उद्या येऊ, परवा येऊ, जेव्हा कधी व्हिडिओ माझा तुमच्यापर्यंत येईल तेव्हापासून तुम्ही सुरुवात करायची आहे. स्वामींचा एकवी एकतीस तारखेला प्रकट दिन आहे. एकतीस तारखेपर्यंत तुमची जेवढी सेवा होईल तेवढी तुम्ही करून घ्या. तर इथे बघू शकताय आपल्या किचन गार्डनमधले लाल मिरच्या आणि लाल टोमॅटो झालेले मी तोडून घेतलेले आहेत, कारण ते लाल झाल्यामुळे आता ते पडतायत खाली गळून, तर त्यामुळं मी मिरच्या वगैरे लाल लाल तोडून ठेवते. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत तर त्या आता जशा होतील तशा वाळवून आपल्याला म्हणजे खिचडीला वगैरे लागतातच, त्यामुळे वाळवून ठेवते. त्याच्यानंतर बघा पूजा वगैरे झाली आहे.
आणि त्याच्यानंतर हे काल रात्री आपण बाहीचं डिझाईन बनवलेलं होतं, तर खूप सुंदर असं डिझाईन झालेलं आहे, ड्रेस आहे. आणि या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या पी एस fashion या डिझायनर या चॅनलवरती मी अपलोड करत असते. त्या चॅनलवरती आपल्या सगळे blouse cutting, stitching, dress design cutting, stitching त्यांचेसुद्धा paper कटिंगचे, कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती असतात. तर ते सुद्धा तुम्ही जर पाहिलं नसेल तर एकदा त्या चॅनलवरती तुम्ही पाहत चला. घरी बसून तुम्हाला एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकता येईल. तर बघू शकता मित्रांनो, असा होता आजचा vlog. तर आजचा vlog कसा वाटला तुम्हाला? सेवा तुम्हीसुद्धा खरंच प्लीज सुरुवात करा स्वामींची सेवा करायला. तर आपल्याला काही नाही, फक्त समाधान तरी मिळतं, आपल्या मनाला समाधान वाटतं. बाकीचं काय पैसा वगैरे मिळतच असतो, तो ज्या वेळेला मिळायचं त्या वेळेला मिळतच असतो, पण मनाला एक प्रकारचं समाधान, सुख समाधान मिळतं. त्या त्यामुळं आपण शांती असं वाटते, छान वाटतं मनाला, आपल्या पॉझिटिव्हिटी येत असते घरामध्ये. तर तुम्हीसुद्धा सुरुवात करा. तर कसा वाटला आजचा vlog मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि कोण कोण स्वामींची सेवा करणार आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.